कणकवली तालुक्यातील नांदगाव परिसरातील एका युवतीने 15 मे रोजी विनयभंग झाल्याची तक्रार दाखल केल्यानंतर यासंदर्भात गुन्हा दाखल असलेल्या संशयित आरोपी मुराद हमीद साटविलकर, राहणार नांदगाव याला अद्याप अटक करण्यात आली नसल्याने संतप्त झालेल्या नांदगाव पंचक्रोशीतील सरपंच व ग्रामस्थांनी आज कणकवली पोलीस स्टेशनवर धडक देत पोलीस निरीक्षक समशेर तडवी यांना जाब विचारला. संशयित युवक कुटुंबियांना धमकी देत असून या पीडित युवतीवर जर जीवघेणा हल्ला झाला तर त्याला जबाबदार कोण? संशयित आरोपीला गुन्हा दाखल झाल्यानंतर काय पायबंद केला, असे प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आले. या संदर्भात तुमची तक्रार दाखल करून घेतली असून गुन्हा दाखल आहे. अजून काही या संदर्भातील तक्रार असली तर तीही दाखल करून घेऊन चौकशी करून कारवाई करू, असे आश्वासन पोलीस निरीक्षक समशेर तडवी यांनी दिले. मात्र कायदेशीर बाबी पडताळून अटकेची कारवाई केली जाईल, असेही त्यांनी सांगितले. याबाबत पोलीस निरीक्षक यांना दिलेल्या तक्रार अर्जात म्हटले आहे, सदर संशयित आरोपी असलेल्या युवकाने पीडित युवतीला विवाह करायचा तगादा लावला होता. त्या युवतीने अखेर त्रासाला कंटाळून कणकवली पोलिसात फिर्याद दिली. त्यानुसार संशयित आरोपी विरोधात भादवी कलम 354, 354 ड, 506 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र या घटनेला जवळपास 15 दिवस होत आले तरी अद्यापही कोणत्याही प्रकारची कार्यवाही करण्यात आली नाही. तसेच यापूर्वीही असे बरेच प्रकार घडले आहेत, त्यावरही कठोर कारवाई झालेली नाही. त्याबाबत कुटुंबातील एकमेव कमावती व्यक्ती सदर युवती असल्याने तिचे कुटुंबीय भीतीच्या दडपणाखाली आहे. भविष्यात पुन्हा याच मुलीवर हल्ला झाला तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न उपस्थित केला आहे. सदर युवक सातत्याने धमकी देत असून पोलीस मात्र सुशेगात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. कठोर कारवाई होत नसल्यानेच असे प्रकार वारंवार घडत आहेत. तेव्हा हे प्रकार त्वरित थांबवण्यासाठी कठोरपणे कारवाई व्हावी अशी अपेक्षा आहे. जर येत्या 4 दिवसात संबंधितावर कारवाई न झाल्यास पंचक्रोशीतील ग्रामस्थांचा पोलीस ठाण्यावर धडक मोर्चा काढण्यात येईल, असा देखील इशारा यावेळी ग्रामस्थांनी दिला आहे. याप्रसंगी नांदगाव सरपंच भाई मोरोजकर, असलदे सरपंच चंद्रकांत दामरे, असलदे माजी सरपंच पंढरी वायंगणकर, सोसायटी चेअरमन भगवान लोके, माजी सभापती दिलीप तळेकर सुदडेकर यांच्यासह ग्रामस्थ व महिला उपस्थित होत्या. सदरचा प्रकार लव जिहाद यामधील आहे का, याची देखील चौकशीची मागणी केली जात आहे.
2024 रोजी कासार्डे गावामध्ये आमच्या शेजारील गावातील एक मुलगी कामानिमित्त तिथे असते. त्या मुलीचं एक फेसबुकवरनं एका मुलाशी एक मैत्री झाली होती आणि त्या मैत्रीच्या संबंधाने त्या मुलाने त्या संबंधित मुलीशी विवाहाचा तगादा लावला होता आणि मुलीने त्याला असं विनवलं होतं की माझी केवळ तुझ्याशी मैत्री आहे, लग्न वगैरे मी तुझ्याशी करू शकणार नाही. तर तरीसुद्धा तो मुलगा ती ज्या ठिकाणी कामाला होती त्या ठिकाणी जाऊन तिला नाहक त्रास देत होता आणि त्याचं इथपर्यंत त्याची मजाल गेली की त्याने त्या मुलीला धक्काबुक्की केली. तर नाईलाजास्तव त्या मुलीने येऊन 15 तारीखला इथे कणकवली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्या मुलावरती कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही असं आमच्या सर्वांचं, शेजारी गावातल्या सगळे सरपंच असतील, आपले हे सगळे उपस्थित सगळ्या लोकांचं म्हणणं होतं की त्या मुलावरती योग्य ती कारवाई व्हावी, जेणेकरून भविष्यात त्या मुलीला कुठल्याही प्रकारचा धोका उद्भवू नये. असे वारंवार प्रकार आपण बघतोच. बेळगावमध्ये सध्या 2 मर्डर झालेले आहेत. तर त्या मुलीच्या पगारावरती त्यांचं कुटुंब चालतं, मुलीचे वडील नाही आहेत. तर त्या मुलीला कुठेतरी न्याय मिळावा या कारणास्तव सगळे आपण इथे जमून आलेलो आहोत.
पोलिसांची भेट झाली तर पोलीस निरीक्षकांनी काय आश्वासन दिलंय?
पोलीस निरीक्षकांशी आमची चर्चा झाली. ते म्हणाले की कायद्याने आम्हाला त्याला अटक करता येत नाही. तर त्या आम्ही गुन्हा नोंद झालेला आहे आणि गुन्हा नोंद झाला, आता सुरुवात होईल, आम्ही त्याची चौकशी करू आणि मुलीला योग्य तो न्याय देऊ. पण आम्ही त्यांना एक विनंती केली आहे की न्याय मिळेलच, पण तिच्या जीविताची जबाबदारी कोण घेणार? तर त्या कासार्डे गावात ती पोरगी चालत जाते, तर त्या मुलीच्या जीविताची काळजी आपण घेण्याचा प्रयत्न करावा अशी त्यांना विनंती केलेली आहे.
NC द्यायला आलो होतो त्यावेळेस त्यांनी त्याला अरेस्ट करतो म्हणून सांगितलेलं, पण अद्याप अरेस्ट न केल्यामुळे आम्ही हे सगळेजण जमून 15 दिवस झाले तरी त्याला अरेस्ट केलेलं नाही. त्यामुळे आम्ही हे सगळे जमून त्याच्यावर काहीतरी कारवाई व्हावी म्हणून आम्ही इकडे जमलो.
पोलीस काय बोलले?
पोलिसांनी सांगितलं की त्याच्यात जे गुन्हे झाले त्याच्यामध्ये अरेस्ट होत नाही म्हणून.
त्याच्यावर तुमची मागणी आता काय असणार आहे?
आमची एवढीच मागणी आहे की 4 दिवसात त्यांनी अरेस्ट करावं, नाहीतर मग पुढील काय हे असेल तो आम्ही तो निर्णय घेऊ.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.